बिहारमध्ये NDAने घसघशीत बहुमत मिळवत 203 जागांवर विजय मिळवलाय. यामध्ये nitish कुमारांच्या JDUला मागे टाकत भाजप बिहारमध्ये सगळ्यात मोठा पक्ष, क्रमांक 1चा पक्ष बनलाय. तर बिहारच्या निवडणुकीत महागठबंधनचा सुपडा साफ झालेला पाहायला मिळतोय. या निवडणुकीत RJDला केवळ 27 जागांवर विजय मिळवता आलाय. 60 जागा लढवणाऱ्या Congress चा केवळ 4 जागांवर विजय झालाय. तर राजकीय रणनीतिकार प्रशांत किशोर यांच्या जनसुराज पक्षाला साधा भोपळाही फोडता आला नाहीये. मात्र ओवेसींच्या एमआयएमने Congress ला मागे टाकत 6 जागांवर विजय मिळवलाय. बिहार निवडणुकीत पंतप्रधान modi, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, मंत्री राजनाथ सिंग, योगी आदित्यनाथ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यांच्यासह इतर अनेक नेत्यांनी प्रचार केला होता. या निवडणुकीत NDAने मुख्यमंत्री पदाचा चेहरा देखील दिला नव्हता. NDAमध्ये भाजपने एकूण 101 जागा लढल्या, त्यापैकी 91 जागी भाजपने विजय मिळवलाय. तर 101 जागा लढवणाऱ्या JDUचा 83 जागांवर विजय झालाय. त्यामुळे JDUपेक्षा भाजपचा स्ट्राईक रेट इकडे जास्त आहे. यासोबतच चिराग पासवान यांच्या लोकजनशक्ती पक्षाचाही 19 जागांवर विजय झालाय. बिहारमध्ये लागलेल्या ऐतिहासिक निकालानंतर आता तिथे मुख्यमंत्री कोण होणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. दरम्यान या सगळ्यानंतर आता पंतप्रधान modi थोड्याच वेळात दिल्लीमधल्या भाजप मुख्यालयामध्ये भेट देणार आहेत. बिहारमधील ऐतिहासिक विजयानंतर देशभरातील भाजप कार्यालयामध्ये जल्लोष केला जातोय. दिल्लीतल्या भाजप कार्यालयात देखील कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली आहे. पंतप्रधान modi या भाजप कार्यकर्त्यांची भेट घेणार आहेत आणि यावेळी modi भाजप कार्यकर्त्यांना संबोधित करतील अशीही शक्यता वर्तवण्यात येते. तेव्हा अगदी थोड्याच वेळात पंतप्रधान तिकडे पोहोचतील आणि नंतर आपल्या कार्यकर्त्यांना संबोधित करतील. एक मोठं यश, मोठी कामगिरी NDAने, भाजपने बिहारमध्ये करून दाखवलेली आहे. 200 पार गेलेली आहे NDA आणि महागठबंधनला अवघ्या 36 जागा, जसं आता आपण बघतोय 36 जागांवर समाधान मानावं लागतंय. त्यामुळे या उत्तुंग कामगिरीनंतर आता पंतप्रधान modi हे आपल्या कार्यकर्त्यांना भेटणार आहेत, त्यांचं अभिनंदन करणार आहेत आणि त्यावेळी ते त्यांना संबोधित देखील करू शकतात. अगदी थोड्याच वेळामध्ये ही भेट होणं अपेक्षित आहे.
से गाड़ी आ रही है, प्रधानमंत्री जी मुझे
तर दिल्लीमध्येही मुख्यालयामध्ये भेट होईल, पंतप्रधान तिकडे पोहोचतील, कार्यकर्त्यांना संबोधित करू शकतात. आज एक जबरदस्त असा परफॉर्मन्स, अशी कामगिरी NDAने, भाजपने करून दाखवल्या.
इंतजार।
सर्वाधिक जागा मिळवणारा पक्ष, क्रमांक 1चा पक्ष भाजप झालेला आहे. 90 जागा सध्याच्या घडीला त्यांच्याकडे आहेत. JDU 83 वर आहे आणि एकूण NDAची जी आकडेवारी आहे ती आता 200 पार गेलेली आहे. त्यामुळे 243 पैकी 201 जागा अशी दमदार कामगिरी बिहारमध्ये NDAने, भाजपने करून दाखवली आणि या पार्श्वभूमीवर पंतप्रधान तिकडे आता पोहोचतील, आपल्या कार्यकर्त्यांना संबोधित करतील, त्यांचं अभिनंदन करतील. तर तिकडे दिल्लीतल्या भाजप मुख्यालयात मोदींच्या आगमनाची प्रतीक्षा आहे, तिकडे त्यांची वाट पाहिली जाते. तर इकडे देशभरात बाकीच्या राज्यांमध्ये देखील बिहारमधल्या या भाजपच्या कामगिरीचा जल्लोष सुरू आहे, आनंदोत्सव करतायत कार्यकर्ते, एकमेकांना मिठाई वाटतायत, त्यासोबतच जयघोष सुरू आहे. याचं कारण बिहारमध्ये भाजपने NDAने मिळवलेली सत्ता, पुन्हा एकदा त्यांनी सत्ता मिळवली आणि 200 पार जाण्याचा विक्रम करत त्यांनी ही सत्ता काबीज केली. सोमेश कोलगे आपल्याला अधिकचे अपडेट देतील. सोमेश, अवघ्या थोड्याच वेळात आता पंतप्रधान तिकडे पोहोचतील आणि संबोधित करू शकतात ते कार्यकर्त्यांना. सोमेश.
अश्विन, आता आपण आहोत बिहारच्या भारतीय जनता पक्षाच्या मुख्यालयामध्ये.
हो.
आपण पाहू शकतो जोरदार पाठीमागे डीजे लावून आणि प्रचंड उत्साहामध्ये पाठी डान्स सुरू आहे आणि कार्यकर्त्यांकडून जल्लोष सुरू आहे. इथे काही कार्यकर्ते उपस्थित आहेत, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊया आज क्या माहौल है सब में और भारतीय जनता पार्टी को मतलब वोट बैंक की राजनीति, कास्ट की राजनीति, इसके आगे जाकर बिहार ने वो मतदान किया है.
बिल्कुल, आज बहुत खुशी का माहौल है, प्रचंड जीत बिहार को मिला है। इसमें जनता की बहुत मतलब कि बधाई देना चाहते हैं और ख़ास करके modi जी का, नीतीश जी का जो तालमेल था वो तालमेल ने कमाल किया है। modi भाई जी जान का और ये पांचों पांडव जो थे इसमें, पांचों दल, उन्होंने कमाल किया है। बहुत अच्छा, एकदम बहुत बहुत बधाई देना चाहते हैं modi भाईजान को, नीतीश भाईजान को, सम्राट भाईजान को, दिलीप जायसवाल भाईजान को बहुत बहुत बधाई देना चाहते हैं।
एक सवाल ऐसा है कि अपोजिशन कह रहा था या कई राजनीतिक पंडित कह रहे थे कि वक्फ बिल की वजह से इस टाइम पे nitish kumar के साथ में मुस्लिम वोटर नहीं जाएंगे, आप कैसे देखते हो उसकी ओर?
ये उन जिन्होंने कहा ये बात, उनके लिए ये तमाचा है कि जो उनका ये रिजल्ट है। मैं उसी सीमांचल से बिलोंग करता हूँ जहाँ 62% जो माइनॉरिटी की संख्या है। आपने देखा होगा उन्होंने विकास की राजनीति को चुना है और ये जो वक्फ के नाम पे और इस तरह के नाम पे डराने वाले लोग हैं, उनके लिए ये तमाचा। उनके माइनॉरिटी किसी की बाप की जागीर नहीं है कि भाई वो जब चाहता था जब वोट लेते थे। और आपको मालूम होगा 95 में उन्होंने गोली और बंदूक के नोक पे रख करके वोट लिया था। एक ही बार उनको वोट की गई थी, उसके बाद कभी वोट नहीं किया उनको। और ये डरा करके लोग कि वक्फ के नाम पे भाई आप भाजपा आएंगे तो भगा देंगे, ये कर देंगे, उसकी राजनीति से परे होकर के जात पात से उठ करके उन्होंने बढ़ चढ़ के वोट लिया और हिस्से में दिया।
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.